तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
भाजपच्या प्रचार कार्यालयाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे हस्ते उद्घाटन. जळगाव जामोद नगर परिषद निवडणूक रिंगणात उभे असलेले भाजपाचे नगराध्यक्षासह सर्वच उमेदवार निवडून आणण्याचा निर्धार जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी व्यक्त केला आहे. नुकतेच आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता शहरातील दुर्गा चौकामध्ये ग्रामीण रुग्णालयासमोर भाजपा प्रचार कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. त्यावेळी आमदार डॉक्टर संजय कुटे बोलत होते. या निवडणुकीमध्ये विरोधी पक्षाने आक्षेप घेतल्याने भाजपाचे नगरसेवक पदाचे दोन उमेदवार बाद झाले आहेत. या बाद झालेल्या दोन उमेदवारांबाबत पुढची रणनीती लवकरच उठवणार असल्याचे देखील आमदार डॉक्टर कुटे यांनी याप्रसंगी बोलताना सांगितले. आम्ही रडीचा डाव करत नाही, तर नगरपालिका निवडणुकीतील चोवीस उमेदवारांना अपात्र करू शकलो असतो, असा टोला देखील त्यांनी याप्रसंगी विरोधकांना लगावला. या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारसह नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार तसेच स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. M C N news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.
त्यामुळे तीस तारखेची जी आपली रॅली होती पूर्ण गावामध्ये, ती आता एक तारखेला आपण घेतोय. त्यामुळे उद्या आणि परवा सुद्धा आपल्याजवळ वेळ आहे आणि एक तारखेपर्यंत आपला जाहीर प्रचार चालणार आहे. त्यामुळे एक चांगल्या प्रकारचा प्रचार आपण सगळेजण करतोय. एक पॉझिटिव्ह, सकारात्मक आणि विकासाच्या याच्यावरच आपण बोलतोय आणि त्याच पद्धतीनं आपण लोकांकडे मतांचा जोगा मागतोय की विकासासाठी मागतोय, आपण कोणतेही बाकीचे हे करत नाही. परंतु आपण पाहिलेलं आहे की एकमेव फक्त भारतीय जनता पार्टी आहे की ज्यामध्ये एकवीसचे एकवीस उमेदवार हे कमळावर आहेत, एकवीसचे एकवीस उमेदवार. बाकीचे चिथडे आपण पाहतोय की कोण कुठे उभा आहे, कोण कोणाच्या विरुद्ध आहे, कोण कोणासोबत जात आहे, वरते काय करतोय, खाली काय करतोय, कोणाचं कोणामध्ये पायपोच नाही आहे. परंतु राजकारणामध्ये आणि निवडणुकीमध्ये आपण कधीही जनता जनार्दनाचा आशीर्वाद आणि त्यांच्या दरबारात गेल्याशिवाय आड मार्गाने, चुकीच्या मार्गाने या निवडणुकीमध्ये आपण जर एखादी सत्ता किंवा एखादी खुर्ची जर घ्यायचा प्रयत्न करत असेल तर हे या राजकारणामध्ये आणि निवडणुकीच्या मध्ये हे योग्य नाही. कारण शेवटी जनतेच्या दरबारात जाऊनच त्यांचे आशीर्वाद घेऊनच आणि त्यांचा जर आपल्यावर विश्वास आहे तर आपल्याला निवडून देतात, त्यांच्यावर विश्वास असला दुसऱ्यावर तर त्यांना निवडून देतात. परंतु काँग्रेस असेल या सर्व पक्षांना माहिती आहे की जळगाव जामोद शहरातील माता भगिनी, आमचे वडीलधारी मंडळी, युवा मित्र या सर्वांचा आशीर्वाद हा भारतीय जनता पार्टीच्याच पाठीशी आहे. कारण मागच्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीनं आपण जळगाव शहराला पुढे नेतोय आणि भविष्यामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणात आपला जळगाव शहर हे चांगलं बनवायचं आहे, पूर्ण समस्या मुक्त बनवायचं आहे आणि त्यामुळे जळगावकरांचा विश्वास हा भारतीय जनता पार्टीवरच आहे आणि म्हणून यांच्या काँग्रेस आणि यांच्या पायाखालची वाळू सरकली. आपली तर होती की एकवीसच्या एकवीस सीट जी आहेत आणि मला विश्वास होता सगळ्यांच्या तुमच्या मेहनतीवर, तुमच्या निष्ठेवर, तुमच्यावर असलेलं लोकांचं प्रेम, भारतीय जनता पार्टीवर असलेला विश्वास आणि विकासाबद्दल असलेली त्यांची भावना हे बघता पूर्ण विश्वास होता की एकवीसच्या एकवीस सीट आणि नगराध्यक्ष हे सगळे भारतीय जनता पार्टीचे जळगावकर निवडून देतील, हा पूर्ण विश्वास, ठाम विश्वास होता. परंतु त्यांची एकही सीट येणार नाही म्हणून त्यांनी काही टॅक्टिस केल्या की ज्या जनता जी जनार्दन असते त्यांना कदापि आवडत नाही. कारण मताचा एखाद्या त्यांचा अधिकार कमी करणे, एखादा कार्यकर्त्याचे अधिकार काढून त्यांना बाजूला फेकणे हे जनतेला आवडत नाही. परंतु काँग्रेसवाल्यांनी आणि बाकीच्या त्यांच्या मित्रपक्षांनी आपले दोन उमेदवारांच्या विरुद्ध रीट अर्ज दाखल केला, कोर्टात गेले आणि कोर्टामधून आपले दोन चांगले कार्यकर्त्यांचे अर्ज जे आहेत ते नाबाद झाले. आणि त्यामुळे अनिल जयस्वाल असो की सहा प्रभागमध्ये एक अतिशय चांगले आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे त्यांच्याबद्दल बोलायचं काम नाही आणि रामाबद्दल बोलायचं काम नाही, रामाच्या मिसेसबद्दल बोलायचं काम नाही, परंतु अशा पद्धतीचं रडीचं राजकारण, रडीचा डाव हा विरोधी पक्षांकडून टाकण्यात आला. अजूनही ते रडणारच आहेत. म्हणजे एकोणीस सीट आपण लढवल्या तरी एकोणीस आपल्या निवडून येतील, त्यामुळे त्यांच्यात काहीही त्याच्या हाती लागणार नाही आहे. परंतु या दोन सीटवर जो रडीचा डाव त्यांनी खेळला तो अतिशय लोकशाहीमध्ये मारक असा डाव आहे. आता आपल्यालाही माहिती होतं, जेव्हा काँग्रेसपासून तर सगळ्यांचे फॉर्म भरलेले होते, त्यामध्ये कोणाच्या काय त्रुटी आहेत, कोणाचे काय असे चोवीस फॉर्म आहेत की आपण जर विचार केला असता, लोकशाहीला मारक जर विचार आपण केला असता लोकशाहीला घातक जर विचार आपण केला असता तर आज चोवीस फॉर्म जे आहेत ते भारतीय जनता पार्टीच्या विरोधातले आपण बाद करू शकलो असतो, परंतु आपण त्या मानसिकतेचे नाही आहे. आपण हाच विचार केला की जनता जनार्दनच्या दरवाजा दरवाजामध्ये जाऊन त्यांचे आशीर्वाद घेऊनच आपल्याला सगळ्यांना निवडून यायचं आहे आणि समोरच्यांना पण आपल्याला कुठेही त्यांना हे करता कामा नये, त्यांनाही उभं राहू द्यायचं. शेवटी जनता जनार्दन ठरवेल हा का तो, आणि म्हणून आपण त्यांच्यावर कुठे ऑब्जेक्शन घेतलं नाही, त्यांना त्रास दिला नाही. पण चोवीस फॉर्म असे आहेत की ते रिजेक्ट झाले असते, परंतु आपण समजतो की लोकशाहीमध्ये सगळ्यांना लढण्याचा अधिकार आहे, निवडणूक लढण्याचा अधिकार आहे, म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी न करता त्यांना लढू द्यायचं आणि जनतेनं ठरवायचं आहे कोणाला पुढे करायचं. म्हणून आपण चांगल्या भावनेने केलं, पण यांनी वाईट भावनेनं ह्या गोष्टी घडवल्यात, परंतु त्याचाही आपण विचार करणार आहे. त्या दोन सीटवर सुद्धा त्या दोन्ही सीट ज्या आहेत त्या काँग्रेसच्या कदापि आपण निवडून येऊ देणार नाही. त्या कसं त्याचं हे करायचं आहे, कशा प्रकारे त्याचं नियोजन करायचं आहे, तिथं काय करायचं आहे, निश्चितपणे आपण चांगल्या प्रकारे रणनीती करू आणि त्या दोन्ही सीटवर त्यांना झटका दिल्याशिवाय आपण राहणार नाही. जनता जनार्दन सुद्धा आता अतिशय नाराज आहे. जळगावकरांमध्ये मी जेव्हा कालपासून पाहतोय, म्हणजे फक्त आमच्या माळीपुऱ्यातच नाही तर बाकीच्या एरियामध्ये सगळीकडे जनता अतिशय संतप्त आहे की या पद्धतीचं राजकारण विरोधी पक्षांनी कर, करू करायला पाहिजे नव्हतं. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण पुढची रणनीती आपली आखणार आहे, त्या दृष्टिकोनात पुढची तयारी आपण करणार आहे. परंतु आता आज आपल्याजवळ तीन दिवस आहेत, इथं आपले सगळे जे कार्यकर्ते बंधू भगिनी आहेत, माझी सगळ्यांना विनंती आहे की ज्या पद्धतीनं काँग्रेस आणि विरोधी पक्षाचे नेते किंवा पक्ष जे आहेत घाणेरडं राजकारण या जळगावमध्ये करत आहे, त्याला उत्तर देण्यासाठी आपण आता एक एक मत जे आहे, जेवढी आपली ताकद आहे तेवढे एक एक मत भारतीय जनता पार्टीच्या एकोणीस उमेदवार आणि नगराध्यक्षाचे उमेदवार यांच्या पारड्यात कसे पडतील याची मेहनत त्या जोरावर आपल्याला जास्त दुपटीनं करायची आहे, जेणेकरून त्याचं उत्तर दोन सीटवर जे तुम्ही ज्या पद्धतीचं घाणेरडं राजकारण केलं त्याचं उत्तर आता एकोणीस प्लस एक नगराध्यक्ष वीस सीटवर आपल्याला द्यायचं आहे. आणि मला विश्वास आहे की आपण सगळेजण त्या पद्धतीने विचार करणारे कार्यकर्ते आहेत, जनता तयार आहे, पण त्यांना ही बाजू समजून सांगून तो या राजकारणाच्या चांगल्या राजकारणाचं जे सकारात्मक राजकारण केलं जातं त्याला विरोध करणारी जी काँग्रेस आणि बाकीची मित्रमंडळी आहे त्यांना धडा शिकवण्याची आता जबाबदारी जनताच स्वीकारलेली आहे. फक्त आपल्याला त्यांना समजून सांगणे आपल्याला अभिप्रेत आहे. आणि मला विश्वास आहे की वीसच्या वीस सीट नगराध्यक्षासहित ह्या कोणीही थांबू शकत नाही. यांनी कितीही घाणेरडं राजकारण केलं तरी या थांबणार नाही. आणि त्या दोन सीट ज्या आहेत त्याही यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही तिथं खुर्चीवर बसू देणार नाही, आम्ही म्हणजे जनताच बसू देणार नाही. त्यामुळे तिथली रणनीती आम्ही वेगळ्या पद्धतीची करतोय, ते तुमच्यासमोर सांगण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला ती रणनीती माहीत पडेलच, कारण गुपचूप रणनीती करणारे आम्ही माणसं नाही, आम्ही खुल्या मैदानात लढणारे माणसं आहे.
आपण सगळे बाया माणसं आपले असो, खुलेआम लढ आम्ही लढू, मैदानात लढतो. आम्ही अशा गुपचूप एका कोर्टात जा, गुपचूप करा, काहीतरी घरामध्ये शिजवा, हे काम नाही. कारण जनता जनार्दन सर्वश्रेष्ठ आहे. जो कसा कोण पक्ष कसा आहे, कोण माणूस कसा आहे, हे जनता जनार्दनाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. आणि म्हणून आता आपल्याजवळ जरी एकोणीस पैकी एकोणीसच सीट राहिल्या असतील एकवीस पैकी, तरी एकोणीसच्या एकोणीस एकही सीटला आता धक्का लागता कामा नये, याची जबाबदारी आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याची आहे. ती आपण निर्वाणपणे चांगल्या प्रकारे करावी आणि मला विश्वास आहे की आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतील आणि मोठ्या फरकानं यांनी कितीही प्रयत्न आता केले तरी जळगावची जनता यांना माफ करणार नाही, असा माझा ठाम विश्वास आहे. म्हणून आतापासून आपण चांगल्या प्रकारे अजून जोरामध्ये तीन दिवस घराघरापर्यंत जाऊन या गोष्टीचा सकारात्मक राजकारण काय, याचा यांनी कसा नकारात्मक आणि घाणेरडं राजकारण केलं हे जनतेपर्यंत समजून सांगून याचा बदला घेण्याची वेळ आता आपली आहे. आणि ती आपल्याला आपण नाही घेत. बदला म्हणजे आपण काही मारामाऱ्या थोडी करतो कोणाची. बदला हा मतपेटीतून जनतेला सांगून, जनतेच्या आशीर्वाद घेऊन मतपेटीतून आपल्याला हा बदला घ्यायचा आहे. आणि त्या दिवशी आपण सगळे तयार राहावे एवढी सगळ्यांना विनंती करतो. आणि जे जे आपल्या माता भगिनी आहेत, कार्यकर्ते आहेत, ज्या पद्धतीनं तुम्ही प्रचार करताय, तुमचं निश्चितपणे अभिनंदन कौतुक करतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही सगळेजण त्यामध्ये सामील होत आहे. हा लोकशाही हा उत्सव आहे. हा उत्सव दिवाळी असते, दसरा असते, ईद असते, ह्या सगळे जे उत्सव असतात आपल्या देशामध्ये, तर लोकशाही सुद्धा उत्सव आहे. आणि लोकशाहीचा उत्सव हा उत्सवाप्रमाणे केला पाहिजे. याच्यामध्ये असे प्रकार योग्य नसतात कोणत्याही उत्सवामध्ये. म्हणून हा लोकशाहीचा उत्सव आपण उत्सवाप्रमाणेच करू. जरी दोन ठिकाणी त्यांनी काही प्रकार केला असेल तर आपण हा लोकशाहीचा उत्सव जो आहे तो उत्सवाप्रमाणे करून एक चांगल्या वातावरणामध्ये कुठेही काही न होता एक शांततेच्या वातावरणामध्ये आपण जनतेच्या माध्यमातून त्यांना उत्तर देऊ, एवढंच सांगतो. आपण सगळ्यांनी जो आपण एक जळगाव शहर बनवण्याचा जो आपण सगळ्यांनी ध्यास घेतलेला आहे, मागच्या काळात आपण मोठ्या प्रमाणात जळगाव शहर पुढे आणतोय, अजूनही खूप काही आपल्याला जळगावसाठी करायचं आहे. आणि त्यामुळे आपण ज्या पद्धतीनं करतोय त्यामध्ये तुमचा सहभाग हा सगळ्यात मोठा आहे. तुमच्यामुळे जळगाव शहर पुढे जाते आहे, जनता जनार्दनच्या आशीर्वादामुळे जळगाव शहर पुढे जाते आहे. ते असंच पुढे जात राहावं यासाठी आपण प्रयत्न करावे ही सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. पुढच्या आपल्या मार्ग.